देशभरात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि आजपासून देशभरात निवडणुकीसाठी आचारसंहिता लागणार आहे. आज दुपारी 3 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेची आतुरता अगदी सगळ्यांनाच लागली आहे, कारण निवडणूक आयोगाचे अधिकारी या पत्रकार परिषदेत लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर करणार आहेत. या तारखा जाहीर होताच देशात आचारसंहिता लागू होणार आहे. परंतु आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, आचारसंहिता लागल्यानंतर काय करू नये असे बरेच प्रश्न तुम्हाला पडले असतील. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत त्याचं काय महाराष्ट्राच्या या विशेष रिपोर्टमधून. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर निवडणुकीत भाग घेणारे राजकीय पक्ष व उमेदवार यांच्यासाठी निवडणूक आयोग एक आदर्श आचारसंहिता तयार करत असतो. तिचे पालन करणे प्रत्येक राजकीय पक्षासाठी व उमेदवारांसाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार सर्व उमेदवार आणि पक्षावर देखरेख ठेवण्याचा यांना अधिकार आहे. आचारसंहितेची नियम पुस्तिका निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्यात दिलेल्या तत्वांना आदर्श आचारसंहिता असं म्हटलं जातं आणि निवडणुकांच्या काळात त्याच नियमांचा वापर आचारसंहिता या नावाखाली केला जातो. इतिहासात शिरून देशात पहिल्यांदा आचारसंहिता केव्हा लागू झाली तर देश स्वतंत्र झाल्यानंतर 1950ला संविधान अंमलात आले. त्यानंतर आदर्श निवडणूक आचारसंहितेचा स्वीकार करण्यात आला. आता आचारसंहिता नेमकी कधी लागू होते तर ज्या दिवशी निवडणूक आयोग प्रत्यक्ष निवडणुकीच्या तारखा जाहीर करते त्या दिवसापासून ते निवडणूक होईपर्यंत म्हणजेच मतदानाच्या दिवसापर्यंत आचारसंहिता लागू असते. या आचारसंहितेत विविध राजकीय पक्षांनी व निवडणुकीसाठी उभ्या असणाऱ्या उमेदवारांनी कशा प्रकारची वर्तणूक ठेवायची यावर सविस्तर भाष्य केलेलं आहे. या आचारसंहितेचे पालन सर्व राजकीय पक्षांना तसेच उमेदवारांना बंधनकारक असते. निवडणुकीत सामील मान्यताप्राप्त अथवा अमान्यताप्राप्त राजकीय पक्षाच्या अथवा अपक्ष स्वतंत्र उमेदवारांना भाषण, मतदानाचा दिवस, मतदान केंद्र, निवडणुकीचा जाहीरनामा, मिरवणुका, प्रचार, घोषणा व सर्वसामान्य व्यवहार यात काय मर्यादा पाळाव्यात याचे विवेचनही यात केले आहे. निवडणूक आचारसंहिता ही निवडणुका मुक्त व योग्य वातावरणात पार पडाव्यात, त्यात काही जातीय वादविवाद अथवा कोणत्याही स्वरूपाचे गैरव्यवहार होऊ नयेत या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. आता आचारसंहिता म्हणजे काय हे तर आपल्या लक्षात आलं, मात्र आचारसंहिता लागू असताना नेमके कुठले नियम पाळावेत आणि या नियमांचा भंग केल्यास कुठली शिक्षा मिळते हे माहीत असणं देखील महत्त्वाचं आहे. तर आचारसंहिता लागू असताना मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना लालच किंवा आमिष दाखवणे या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात मनाई असते. तसेच या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता काळात कोणत्याही सत्ताधारी मंत्र्याला रस्ते, पाणी, वीज देऊ अशी आश्वासनं देता येत नाहीत. तसंच निवडणुकीवर परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची आपल्या आवडीच्या ठिकाणी बदली करता येत नाही. मतदारांना धमक्या देणं, दबाव आणणं हे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं ठरतं. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची परवानगी आवश्यक असते. आचारसंहिता काळात विरोधकांचा पुतळा जाळणं, उपोषण करणं, आंदोलन उभारणं अशा प्रकारचा निषेध नोंदवणंही नियमात बसत नाही. मुख्य म्हणजे या काळात कुठल्याही नेत्याचा जाहीर फलक व वाढदिवसानिमित्त फलक लावण्यास देखील सक्त मनाई आहे. आता आचारसंहिता भंग झाल्यास काय शिक्षा होते? तर जर का एखाद्या उमेदवाराने आचारसंहितेचा भंग केला तर त्याची तक्रार निवडणूक आयोगाने नियुक्त केलेल्या निरीक्षकाकडे केली जाते. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार संबंधित उमेदवारावर कारवाई देखील केली जाते. कुठल्याही उमेदवाराने जर आचारसंहितेत अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर त्या उमेदवाराची उमेदवारी रद्द होऊ शकते. नक्कीच यापेक्षा मोठी शिक्षा काय असू शकते? निवडणूक काळात आचारसंहिता आवश्यक आहे, कारण ती निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत करते. ती निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. म्हणूनच आचारसंहिता आवश्यक आहे. ती व्यक्ती किंवा संस्थेची मूल्ये आणि तत्त्वे जोपासण्यास मदत करते. यावरून आपल्याला आचारसंहिता म्हणजे नेमकं काय हे चांगलंच ध्यानात आलंय. मतदार म्हणून आपणही आजपासून आचारसंहितेचं पालन करूयात आणि लोकसभेची निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडेल याची काळजी घेऊयात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कळवायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.